हे केंद्राचं म्हणजे देशाचं अर्थसंकल्प होतं की फक्त दोन राज्यांचं होतं हेच समजलं नाही. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोलन भावाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हे महाराष्ट्र राज्यानं जसा अर्थसंकल्प सादर केला त्याच तुलनेत म्हणजे त्याच त्याचाच आदर्श घेऊन किंवा तेच फक्त केंद्रात परत जाहीर केलं असं वाटतंय अर्थसंकल्प हे. आणि फक्त दोन राज्यांसाठी वेगळा अर्थसंकल्प होता आणि आपल्या पूर्ण भारत देशासाठी एक अर्थसंकल्प वेगळा येणार आहे असं वाटतंय. थ्री पॉईंट ओ मोदी सरकारचा, म्हणजे जे आता मोदी सरकार आहे त्यांच्यासोबत अर्थमंत्री आता तीन वेळा अर्थ सलग तीन वेळा अर्थमंत्री राहिलेल्या निर्मला सीतारामनजी त्यांनी परत एकदा अर्थसंकल्प मांडला. पण तो अर्थसंकल्प खरंच दिव्यांगांसाठी होता, खरंच बाकीच्या राज्यांसाठी होता की फक्त त्या दोन राज्यांसाठी होता, आंध्र प्रदेश आणि बिहारसाठी? मग आंध्र प्रदेशसाठी जर होता तर आंध्र प्रदेशचं दुसरं आदर्श का घेतलं नाही निर्मला सीतारामनजी असतील किंवा नरेंद्र मोदीजींनी? म्हणजे आंध्र प्रदेशसारखं राज्य दिव्यांगांना दिव्यांगांना सहा हजार पेन्शन देऊ शकतं, मग दिव्यांगांना एकही घोषणा या अर्थसंकल्पात होऊ होऊ का शकत नाही? निर्मला सीतारामनजी असतील किंवा नरेंद्र मोदीजी असतील, म्हणजे ज्यावेळेला बजेट मांडून झालं अर्थमंत्र्यांचं तर त्यानंतर नरेंद्रजी मोदी यांचं भाषण झालं, त्या भाषणात एक तरी मुद्दा होता का हो दिव्यांगांसाठीचा, किंवा दिव्यांगांना आम्ही हे करणार आहोत येणाऱ्या या वर्षामध्ये, किंवा आम्ही या गोष्टी देणार आहोत, किंवा आम्ही गोष्टी या देऊ शकत नाही असं तरी बोललेत का ते? बरं, तुम्ही आदर्श त्यांचं घेतला किंवा त्यांना दिलं, मग तसंच जर दिव्यांगांनाही द्यायला हवं होतं ना, सहा हजार पेन्शन तरी किमान द्यायला हवी होती तुम्ही, तर तीही नाही. बाकीच्या गोष्टी तुम्ही महिलांना सक्षम करण्यासाठी महिलांना राखीव बजेट दिलं, मग तसंच त्याचा लाभ त्याचा लाभ दिव्यांग महिलांना, किती दिव्यांग महिलांना त्यातला त्याचा लाभ होणार आहे किंवा दिव्यांगांचं ऑप्शन आहे का त्यात, हेही प्रश्न आहेत. परत युवा, एक कोटी युवा युवांना तुम्ही स्टायफंड देताय, फक्त एक कोटी, एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे आपल्या देशाची, त्यात युवा किती आहेत, म्हणजे युवक किती आहेत, युवक आहेत किती आणि त्यातल्या एक कोटीने देणार आहे तुम्ही, मग त्या एक कोटीमध्ये दिव्यांग मुलं किती येतात हे तरी सांगा आम्हाला, किती दिव्यांग मुलांना त्याचा लाभ होणार आहे, तर यात किती तेही सांगितलं नाही दिव्यांगांना किती लाभ होणार ते. बरं, शेतकऱ्यांसाठी वेगळं आणलं, किती दिव्यांग शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे त्याचीही काही हे नाही आहे. <clears throat> परत बाकीच्या ज्या गोष्टी केल्या म्हणजे मुद्रा लोन, मुद्रा लोन दिव्यांगांना मिळतं का हो? तर मिळत नाही. काय मिळतं मग दिव्यांगांना, काय मिळतं? बरं, तुम्ही दिव्यांगांसाठी बजेटचा, केंद्राच्या बजेटचा पाच टक्के जो काही बजेट मांडला गेला, कित्येक हजार कोटींचा बजेट होता तो, तर त्यातला पाच टक्के दिव्यांगांसाठी खर्च करायला पाहिजे असा नियमच आहे, पण त्यातला एक टक्काही आमच्यावरती खर्च केला का तुम्ही? नाही.
परत तुमच्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत एक टक्कासुद्धा केलं नाही. आम्ही काय तुमच्यातलं बाकीच्यांच्यातलं मागत होतो का? म्हणजे शेतकऱ्यांचं किंवा जे रस्ते परिवहन मंत्री आहेत त्यांच्या त्यांच्या विभागाला एक राखीव रक्कम असते किंवा कृषी विभागाला वेगळी रक्कम असते किंवा गृह मंत्रालयाला वेगळी असते, अशा प्रत्येकाला वेगवेगळे असते. पण त्यांच्या हिश्श्याचं आम्ही मागत होतो का? तर नाही. आमचे जे पाच टक्के आमच्या हक्काचं आहेत तर तेच फक्त आम्ही मागत होतो, तेही तुम्हाला द्यायचं झालं नाही. मग कसं फक्त मोदीजी फक्त भाषणात येऊन फक्त ते एका भाषणात बघा ते झालं होतं बघा, लोकसभेचे इलेक्शन चालू होतं आणि त्यावेळेला त्यांचं एक भाषण कोणत्या तरी राज्यात होतं, मला ते राज्य आता आठवत नाही आहे, पण त्या राज्यात भाषण होतं आणि दोन महिला दिव्यांग महिला पाठीमागून येत होत्या चालत, तर त्यांना लगेच मोदीजी भाषण पूर्ण थांबवतात काय, त्या महिलांना वाट करून द्या म्हणतात काय, ते मा माझं दिव्यांग महिलांवर खरं म्हणजे मला काळजी आहे म्हणतात काय, त्यांना पुढं येऊन बसायला लावतात काय. परत मग ते फक्त पुढे येऊन बसण्यापुरतं किंवा फक्त ते कॅमेरामॅनना दाखवण्यापुरतं किंवा न्यूज चॅनलला दाखवण्यापुरतं की आम्ही दिव्यांगांची किती काळजी करतोय. पण दिव्यांगांना फक्त पुढं बसवून आणि त्यांना फक्त कॅमेऱ्यावरती दाखवून त्यांचे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत का, किंवा त्यांची गरिबी हटणार आहे का, किंवा त्यांना व्यवसाय मिळणार आहे का? आम्ही लाचार नाही म्हणजे आम्हाला काही भीक द्या म्हणत नाही आहे, जे आमच्या हक्काचं आहे ते तरी द्या ना आम्हाला. तशा नोकऱ्या उपलब्ध करून द्या, तसे बिझनेसेस का काढण्यासाठी योजना आणा काहीतरी, किंवा अन्य काही गोष्टी आहेत त्या द्या. बाकीचे ज्या राज्य देऊ शकतात मग केंद्र का देऊ शकत नाही? केंद्राकडे तर बजेट फुल असतं ना, भरपूर बजेट असतं, केंद्रच राज्यांना देताना राज्य मग सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करतं ना. मग ह्यातलं कुठलीही गोष्ट का होताना दिसत नाही आहे? मग हे थ्री पॉईंट ओ मोदी सरकारचं करायचं काय? म्हणजे आमच्या दिव्यांगांना जर फायद्याचं ठरत नसेल तर काय फायदा मग, हाही प्रश्न आहे. बघा आता तुम्हाला काय वाटतं ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि महाराष्ट्र सरकारचं हे अधिवेशन होतं, आता बघा जे हे दिलं युवकांना सहा हजार स्टायफंड देत आहेत ते, त्यात दिव्यांग किती युवक घेणार आहे हो तुम्ही? बरं स्टायफंड देताय म्हणजे तुम्ही नोकरी उपलब्ध करताय का? तुम्ही लाचारच करताय त्यांना. म्हणजे सहा महिने तुम्हाला पैसे फुकट मिळतील, पण सहा महिन्यानंतरचं काय? त्याच्यापेक्षा हाताला काम द्या ना. हे पैसे वाटण्यापेक्षा हाताला काम द्या. महिलांना अर्ध पास अर्धी बस प्रवास फ्री होता, तेच आत्ता पंधराशे रुपये देताय तुम्ही. दिव्यांगांना बस प्रवास फ्री करा म्हणताना केलं नाही, तिथं देताय. बरं महिलांना, त्या दिव्यांग मुलींना किंवा महिलांना किती फायदा होणार आहे त्याचा, जो पंधराशे रुपये? कारण संजय गांधी ज्यांना पेन्शन सुरू आहे त्यांना ते नाहीच आहे, योजना मिळणारच नाही, आम्हाला माहितीच आहे ती. हे झालं गोष्ट. परत आता शेतकऱ्यांची वीज बिल माफ केली पूर्ण, आता शेतकऱ्यांची येत्या पाच वर्षात पूर्ण वीज बिल येणार नाही म्हणताय. मग दिव्यांगांसाठी अर्ध किमान अर्ध तरी करायला पाहिजे होतं ना. दिव्यांगांच्या ज्यांच्या घरात दिव्यांग आहेत तर त्यांच्या घरचं अर्ध लाईट बिल माफ करायला हवं होतं, अशी आमची मागणी होती. तर हेही नाही. कोणतीही एक गोष्ट केली, महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, एकही गोष्ट दिव्यांगांच्या हिताची नाही किंवा दिव्यांगांच्या बाजूने केलेली नाही आहे, कोणतीही एकही गोष्ट केलेली नाही आजवर. फक्त काय महाराष्ट्राचं जे अर्थसंकल्प अजित पवारांनी मांडले त्यात चौतीस हजार चारशे घरं दिली. चौतीस हजार चारशे घरं कधी पूर्ण होणार ती, हाही प्रश्नच आहे.
त्यात कधी तो राहायला जाणार, तोपर्यंत तुमचं म्हणजे तोपर्यंत अर्थमंत्री बदलणार, तोपर्यंत तोपर्यंत वेगळं आणि काहीतरी होणार, तोपर्यंत समाज कल्याण मंत्री बदलणार, मग आणि अटी कागदपत्र आली, असे सगळे आहेतच की प्रश्न. त्यामुळे आणि यात केंद्राकडून जे बजेट आलं त्यात महाराष्ट्राचा कितपत फायदा किंवा महाराष्ट्राला काय आलं, काहीच नाही आलं. मग कसं कसं बजेट हे किती चांगलं बजेट आहे किंवा किती काय बजेट बजेट फक्त तोंडाला पानं फुसण्यासारखंच होतं, दिव्यांगांच्या तर तोंडाला पानं फुसण्यासारखंच होतं हे यातून समजतंय. त्याच्यामुळे मला तर काय या बजेटमधलं दिव्यांगांसाठी काय मिळाले असं वाटत नाही. जर तुम्हाला काय आणि नवीन माहिती असेल की महाराष्ट्राच्या बजेटमध्ये असेल किंवा केंद्राच्या जे नरेंद्र मोदींजी किंवा अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांच्या बजेटमधून दिव्यांगांना काय मिळाले असं वाटते तुम्हाला, तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझं काय चुकत असेल तरीही सांगा. मला तर खूप निराशा झाली. मला तर खूप आशा होती की दिव्यांगांचं किमान पेन्शन पाच हजार होईल असं वाटत होतं. परत पूर्ण रेल्वेमध्ये म्हणजे रेल्वेमध्ये फक्त किरकोळ म्हणजे फक्त एक दोन तीन घटकांनाच दिव कन्सेशन सर्टिफिकेट मिळतं, म्हणजे वन फोर्थ असेल, हाफ तिकीट असेल, तर ते सगळ्या दिव्यांगांना या बजेटमध्ये एक राखीव रक्कम ठेवतील अर्थमंत्री असं वाटत होतं. परत रेल्वेमध्ये हे आपलं जे गाड्या आपण ते खरेदी करतो किंवा व्यवसाय तू काहीतरी करतो, गाड्या घेतो आपण, तर त्याच्यामध्येही जरा चांगली तरतूद मिळेल असं नितीनजी गडकरी असतील किंवा निर्मला सीतारामनजी या दोघंजण मिळून ठरवतील असं वाटत होतं. परत कृषी मंत्री शिवराजसिंगजी चौहान हे असतील किंवा निर्मला सीतारामनजी हे दोघे मिळून दिव्यांगांसाठी काहीतरी शेतीमध्ये पण ही योजना आणतील, कारण आपला देश शेतीप्रधान आहे, त्यानुसार शेतीमध्येही काहीतरी आणतील असं वाटत होतं. परत गृह मंत्रालय जे अमित शहाजींच्याकडे आहे, तर तेही दिव्यांगांसाठी एक आर्मीमध्ये म्हणा किंवा एक पोलीसमध्ये एक आरक्षण वाढवतील असं वाटत होतं, पण त्यातलं काहीच झालं नाही, त्यातलं काहीच झालेलं नाही आहे. या एक म्हणजे ठराविक मोठ्या मोठ्या गोष्टी घेतल्या मी, यातल्याही तर काहीच झालेलं नाहीत. निदान पेन्शन तरी वाढायला हवी होती, हेही झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे खूप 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 म्हणजे खूप निराशा झाली आहे या बजेटमधून. तुम्हालाही काय वाटते ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.